बातमी चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात समोर येते. उद्धव ठाकरे हे बिनडोक राजकारणी आहे असं वक्तव्य बावनकुळे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरे हम दो आणि हमारे दोन असे राहतील. आदित्य ठाकरे बालिश आहेत, त्यांना अजून सरकार पूर्ण कळलेलं नाही. दावोस दौऱ्यावरच्या टीकेला चंद्रशेखर बावनकुळे यांकडून आता उत्तर आलंय.
बिनडोक राजकारणी आहे उद्धव ठाकरे. जनमानसाची प्रतिमा मलिन झाल्यावरही आणि जनतेचा कौल विरोधात गेल्यावरही ते दुरुस्त होत नाहीये. खरं तर एखाद्या नेत्याकडनं तेरा खासदार आणि पन्नास आमदार निघून जातात तरी त्यांना जाग येत नाही आणि त्यांचं नेतृत्व कुणीच मान्य करायला तयार नाही, म्हणून खासदार आमदार निवडून गेले. आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण कुठे चुकलो आहोत. जर त्यांनी आमदार खासदारांना योग्य वागणूक दिली असती तर ही परिस्थिती महाराष्ट्रात नसती. राहिला प्रश्न दोन हजार एकोणीसचा, गद्दारी केलीच ना, गद्दारी झालीच त्यांच्याकडनं. त्यांनी सरळ सरळ भारतीय जनता पार्टीसोबत निवडून आले आणि या महाराष्ट्राला गद्दारीचं जे गालबोट लागलं ते उद्धव ठाकरेंनी लावलंय. त्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केली गद्दारीची.